नमस्कार, माझं नाव मनोज नारायण पाटील, जिल्हा Burhanpur. माझ्या शेतामध्ये मी 17 फेब्रुवारीला केळी लावलेली आहे. त्याच्यानंतर मी फायलो कंपनीचं इन्फिनिटीचं डिव्हाइस लावलेलं आहे शेतामध्ये. त्यापासून मला खतांची आणि पाण्याची मॅनेजमेंट कसं करावं, याचं नियोजन कसं करावं, हे मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करून त्याच्याद्वारे ते मेसेज देत होतो आणि त्याप्रकारे मी केळीला <clears throat> material, fertiliser, त्याच्यानंतर पाणीचं व्यवस्थापन करत आलेलो आहो आणि त्या प्रकारे केल्यामुळे मला केळी चांगली वाटते यावर्षी, कारण जे केळीची वेण होई आली आहे, जे फुल निघतं आहे केळीचं, हे चांगलं उत्तम प्रकारे निघत आहे. तर माझं हे शेतकऱ्यांना निवेदन आहे की आपण सुद्धा फायलो कंपनीचं इन्फिनिटी मशीन आपल्या शेतामध्ये लावावं आणि याचा उपयोग करावा. त्याच्यापासून खूप फायदे आहेत आणि केळीसुद्धा चांगली येत आहे. धन्यवाद.